नमस्कार मंडळी, आज ना मंडळी सगळ्यांच्याच आवडीची रेसिपी बनवलेली आहे. बघू शकताय, छोले कुलचे गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. जास्त काही वेगळं वापरलेले नाही याच्यामध्ये, साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी बनवलेली आहे. इथं पीठसुद्धा कसं भिजत घालायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. अप्रतिम झाली होती रेसिपी आणि छोल्याची भाजी मी याच्यासोबत बनवलेली आहे, त्याचा नेक्स्ट व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे. साधी सोपीच पद्धत आहे, जास्त तामझाम करायची गरज नाही. कालचा संडे होता आणि संडे स्पेशल माझ्या घरी छोले कुलचे बनवलेले होते, बघू शकताय. आता इथं मी टोप ठेवलेला आहे एक आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता एक वाटीभर पाणी मी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि ते पाणी हलकं कोमट गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे ईस्ट आपलं फर्मेंट होईल असं. तर ईस्ट म्हणजे कोणत्याही किराणा दुकानमध्ये अवेलेबल होईल तुम्हाला किंवा बेकरीचं सामान जिथं भेटतं तिथं अवेलेबल होऊ शकतं किंवा भेटू शकतं म्हणताय, तर तिथं जाऊन तुम्ही ते ड्राय ईस्ट घ्यायचं आहे. फक्त 30 रुपयाला काहीतरी पाकिट भेटतं त्याचं. आणि आता इथं 2 चमचे इतकं साखर घालून घेतलेलं आहे. हलकं कोमट गरम झालं की हे पाणी हात घालून बघायचं आणि मग याच्यामध्ये हे पाणी ओतून द्यायचं आहे आणि ढवळून घ्यायचं आहे चमच्यानं. आता इथं मी ड्राय ईस्ट जे म्हणत होते तुम्हाला, तर हे आहे ते ड्राय ईस्ट. तर कोणत्याही बेकरीचं जे सामान भेटतं त्या दुकानमध्ये अवेलेबल होऊन जातं. तर आता इथं ड्राय ईस्ट घालायचं आहे आपल्याला एक 1.5 चमचा. तर 1.5 चमचा इतकं घालायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे आणि वरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटासाठी याला असंच ठेवून द्यायचं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे, गाठी गुटळ्या याच्यामधल्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि आता इथं ड्राय ईस्ट आपलं फर्मेंट होत आहे, तवर आपल्याला इथं पीठ चाळून घ्यायचं आहे. मी गव्हाचं पीठ घेतलं होतं. आता तुम्हाला मी इथं 3 ते 4 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता याच्यामध्ये साखर टाकायची आहे. मोठ्या चमच्याने 1 चमचा टाकलेली आहे, इथं छोटा चमचा होता म्हणून मी 2 चमचे टाकत आहे. तर आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे 10-10 रुपयाचे जे पाकिट पावडरचे, तर तिथं इथं मी 2 पाकिट इतकं दूध पावडरचे पाकिट वापरलेले आहे, दूध पावडर वापरलेली आहे म्हणू शकताय.
दूध
तर 2च पाकिट वापरायचे आहेत आपल्याला. अवेलेबल होतील अशाच वस्तू मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत, तुम्ही वेगळं काही घालायची गरज नाही. तर आता तुम्हाला ड्राय यीस्ट नसेल तुमच्याकडे तर तुम्ही बेकिंग पावडर, बेकिंग सोडासुद्धा वापरू शकताय. आता इथं दोन्ही पाकिटं मी घालून घेतलेले आहेत दूध पावडरचे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता ते जे ड्राय यीस्ट शकताय ते तर ते ड्राय ईस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आपलं
बघू शकताय मस्त असं फर्मेंट झालेलं आहे किंवा भिजून झालेलं आहे म्हणू शकताय. एक जीव करायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून याच्यामध्ये घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळून झालं की हलकी मालिश करायची आहे पिठाची किंवा मळून मळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. एक 3 ते 4 मिनिटासाठी परत तेल थोडंसं लावायचं आहे. आणि आता एका भांड्यामध्ये याला मस्त भिजत ठेवायचं आहे. कमीत कमी एक 1.5 तासासाठी मी इथं भिजत ठेवलं होतं. वरती झाकण ठेवायचं आहे, कपडा लपटायचा आहे म्हणजे जेणेकरून ऊब भेटेल ह्याला गरम, आणि ठेवून द्यायचं आहे. बरं, आता 1 तासाच्या नंतर मी तुम्हाला पीठ दाखवते. बघू शकताय किती मस्त असं फुगून वरी आलेलं आहे पीठ. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे. तर अशाच पद्धतीचं आपल्याला पीठ पाहिजे आहे. तर आता हे पीठ मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर बघू शकताय मस्त असं पीठ आता आपलं भिजलेलं आहे.
आता आपल्याला
पिठाला मळून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहे पीठ सगळं. आणि आता याला कमीत कमी एक 5 ते 6 मिनटं आपल्याला परत मळून घ्यायचं आहे. बघू शकताय बिना तेल लावता आपल्याला मळून घ्यायचं आहे. हलकं काय पिठाची मालिश करायची आहे म्हणू शकताय. आणि आता इथं गोळा घेतलेला आहे. आता चपातीचा जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी घ्यायचा आहे. थोडंसं कुलचे जाडसरच असतात, जाडसरच करायचं आहे आपल्याला. आणि हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. बघू शकताय हलकं हलकं लाटणं मारायचं आहे याला, तर जास्त जोरात काही मारायचं नाही. इकडं तवा मी गरम करायला ठेवला होता. मस्त असे वरती बबल्स आले की लगेच आपल्याला हे पलटी मारून घ्यायचं आहे. बघू शकताय आता अशाच पद्धतीने बनवून ठेवू शकताय. आणि खायच्या वेळेस मग याला बटर वगैरे लावून वरती थोडीशी लाल तिखट वगैरे टाकायचं. ऑप्शनल आहे, लाल तिखट आवडत असेल तर टाकू शकताय. मी एक तुम्हाला इथं कुलचा भाजून दाखवते. तर वरून बटर लावलेला आहे. बटर असं कसं मेल्ट करून घेतलं होतं मी अगोदरच. आणि आता इथं बघू शकताय मी थोडंसं कोथिंबीर आणि लाल तिखट टाकलेलं आहे वरती. खालच्या बाजूनं सुद्धा मी अगोदरच बटर लावलेलं होतं, थोडीशी लाल तिखट टाकलेली आहे. आणि आता एकदम असं मस्त खमंग भाजून घेतलेला आहे. तर बाकीचेही कुलचे मी अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा खाते वेळेसच आपण याला बटर आणि मिरची लावू शकतो, मिरची पावडर लावू शकतो. तर इथं बघू शकताय मस्त असे मी कुलचे भाजून घेतलेले आहेत. जेव्हा खायच्या वेळेसच मी याला बटर लावणार आहे. तर बघू शकताय मस्त असे कुलचे आता रेडी झालेले आहेत, अप्रतिम लागतात आणि नक्की ट्राय करा. हे पनीरच्या भाजीसोबतही खाऊ शकताय किंवा छोले कुलचेसोबत, छोल्याच्या भाजीसोबतही खाऊ शकताय. अप्रतिम चवीचे कुलचे आता रेडी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या फेसबुक चॅनललासुद्धा फॉलो करायला विसरू नका.
परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.